शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी. शेतकरी, गावकरी तसेच दूध उत्पादन क्षेत्रासाठी सातत्यानं भरीव आणि सकारात्मक कार्य करणारे डॉक्टर अविनाश कानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली साईरत्न organic farm producer company limited, मेहेंदुरी येथे शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होत आहे. या खरेदी केंद्राचा भव्य उद्घाटन सोहळा दिनांक सोमवारी 22/12/2025 रोजी सकाळी 9 वाजता आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे. स्थळ साईरत्न डेअरी, मेहेंदुरी, तालुका अकोले. या शासकीय खरेदी केंद्रामुळे परिसरातील शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी मोठा फायदा होणार असून सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नावनोंदणी करून या संधीचा फायदा घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या हिताची असून त्यांच्या कष्टाला योग्य मोबदला मिळवून देणारी ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी साईरत्न ऑर्गॅनिक फार्म.